वेळेच्या अनुषंगानं उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्यांची माफी मागतो आधीच. मी एक शिक्षकाचा मुलगा आहे, त्याच्यामुळे तुमच्यात आलं की माझ्याकडनं थोडंसं मला जे काय वाटतंय ते मी स्वाभाविकपणे बोलत असतो. आणि उपस्थित शिक्षक बंधू भगिनींनो, खरं तर बऱ्यापैकी आता लिटरसीचं प्रमाण वाढलेलं आहे. सतराशे चौसष्ट म्हणजे एक साडेतीन चार लाख लोकांच्या लोकसंख्येत, मतदारसंख्येत हे प्रमाण अतिशय नगण्य आहे. ते तर टार्गेट आपली टीम निश्चितपणे पूर्ण करेल. मी अंबाजोगाईला आजही मराठवाड्याचं पुणे समजतो, मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी समजतो. जे जे जगात घडतं त्याच्यावर पहिल्यांदा विचार पुण्याचे लोक करतात आणि त्याच्यानंतर अंबाजोगाईचे लोक करतात. हा माझा दीड वर्षाचा अनुभव आहे आणि त्याला तितकंच सोबर आणि सोजवळ भाषेनं रिॲक्ट होतात. त्याला कदाचित काही लोक टोमणे म्हणतील, पण तसं म्हणणार नाही, तो एक विचार आहे. खरं तर चालू म्हणजे कधी कधी असं भयान परिस्थिती पाहिली समाजातली की असं वाटतं की अंधाराचे दिवस आले, दिवा दिवा जमवायला हवा, वेळ पडलीच तर सूर्य देखील पंथीत आणून ठेवायला हवा.
क्या बात!
आणि हे काम शिक्षक लोकच करू शकतात बरं का. प्रशासनाच्या दृष्टिकोनातून कायदे किती कठोर केले, काही जरी केलं तरी असं म्हणतात एखादा अनुभव टाकला एखाद्या प्रदेशात तो प्रदेश प्राकृतिक भौगोलिकदृष्ट्या बर्बाद होईल, पण एखादी जर पिढी बदलायची असेल तर तिथल्या शैक्षणिक व्यवस्थेत थोडासा गडबड केली तर ती अख्खी पिढी आणि तो देश बर्बाद होऊ शकतो. हे वेगळ्यानं तुमच्या शिक्षक लोकांना सांगायची गरज नाही, तुमच्याकडनं प्रचंड मोठी उमेद आहे. म्हणजे असं वाटतं कधी कधी ही नवभारत साक्षरता शिक्षण म्हणजे काय, अनी सुरुवात होती ज्ञानी संपतं, एवढं आहे का? मी म्हणून तो अनी सुरुवात होती ज्ञान संपतं, पण जेव्हा ज्ञानचं संपतं का तेव्हा ज्ञानाला सुरुवात होत असते.
क्या बात!
मला अजूनही कळलं नाही मुळाक्षरात नच का शेवटी ठेवले, कदाचित अ आईपासून असेल. आणि जेव्हा ज्ञान संपतं आणि समज सुरू होते तेव्हा खऱ्या अर्थानं शिक्षणाने समाज सुदृढ होत असतो. तर ही सगळी पिढी प्रशासन म्हणून आम्ही आहोत. डॉक्टर साहेब, मी तुम्हाला सांगतो, सतराशे चौसष्ट नाही शिकलं तर मी माझ्या ग्राम महसूल अधिकाऱ्याला आणि तलाठी महसूल मंडळ अधिकाऱ्याला दम देणार, ह्यांचा संजय गांधीचा पगार बंद करा, ह्यांचा सात बारावा काहीतरी बदल करून टाका, म्हणजे ते बरोबर शिकतात. ह्यानी ते होणार नाही, ह्यानी ते होणार नाही. मुळातच ती आपल्याला समज पाहिजे. आता तंत्रज्ञान इतकं पुढं गेलंय, खळू पळा ह्या गोष्टी वीस पंचवीस वर्षापूर्वीच कालबाह्य झाल्या. पण त्याचं कधी कधी दुर्दैव असं वाटतं की आमची पिढी ही ट्रान्झिशन फेजमध्ये जगली, म्हणजे तेही खडूपाळाही पाहिलं, डिजिटलही पाहिलं, मोबाईलही पाहिला, कम्प्युटरही पाहिला, सुपर कम्प्युटरही पाहतोय. प्रचंड टेक्नॉलॉजीत बदल होते. पण टेक्नॉलॉजी म्हणजे मी एवढंच म्हणलं फक्त की टी व्हीची जागा आजी आजोबांनी घेतली आणि मायबापाशी संवाद मोबाईलने घेतला. ह्याच्यापेक्षा फारशी टेक्नॉलॉजी निगेटिव्ह अर्थानं फार पुढे गेली नाही. पॉझिटिव्ह बदल बिलकुल आहे. सहज शिक्षणातनं सगळ्याच गोष्टी सहजपणे जरी मिळत असतील तरी त्याला काहीतरी मर्यादा असणं आवश्यक आहे. बऱ्याच गावात भेटी होतात, गावात बघतो की प्रत्येकाला जबाबदारी वाटायला लागली की जिओचे दोन जी बी संपवणं हे आपल्या आयुष्यातलं इतकं म्हणजे परम कर्तव्य आहे.
हे आजपर्यंत कळलं नाही की माझ्या सकट मी ही जबाबदारी मानायला लागलो. म्हणजे हे कुठं लुप्त झालंय हे खरं तर मला वाटतं परत एकदा कधी कधी क्रॅश कोर्सच्या शाळा व्हायला पाहिजेत आमच्यासाठी सुद्धा, की ज्या आम्हाला शिक्षकांनी हाणून मारून शिकवल्या. मी जिल्हा परिषद चौथीपर्यंत शिकलो, त्या शाळेचा अनुभव घेतला, कर्मवीर विद्यालयात पण शिकलो, अण्णाभाऊ कर्मवीर अण्णांच्या शाळेत शिकलो, नंतर सेमी इंग्लिश शिकलो, पुण्यातल्या शाळांमध्ये शिकलो. पण ते शिकत असताना ज्या गोष्टी आम्हाला अनुभवता आल्या परत त्या त्या गोष्टी आता मिस करतोय आम्ही. माझा मुलगा किंवा माझ्या नंतरची पिढी प्रचंड हुशार आहे, पण ती सर्जनशील असेल, तिच्याबद्दल कॉन्फिडन्स असेल, ही शंका माझ्यासकट तुम्हाला पण आहे. म्हणजे ती मुलं मोठी होतात तशी तशी मायबापाला भीती वाटत जाते. ह्याचं कारण पण ही बदललेली व्यवस्था आहे. तर शिक्षण फक्त लिहिण्या वाचण्यापुरतं हवं आहे का, तर बिलकुल नाही आहे. कदाचित त्याला एखादं अ नाही येऊ द्या, त्याला ज्ञ नाही येऊ द्या, पण त्याला माणसाचं म तरी येऊ द्या, किमान आलंच पाहिजे त्याला. आणि ते शिकवणं तुमचं आमचं काम आहे. म्हणजे गावात बघितल्यानंतर पारावरती एवढी मुलं बेरोजगार दिसत आहेत ना, प्रचंड प्रश्न आहे तो. आणि नंतर हीच मुलं मग एकमेकाचा माथा फोडतात, त्याला बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहेत, ते आपण सगळे सर्जन आहोत, सृजन आहोत हे आपल्याला समजते. डॉक्टर साहेबांच्या आमचा इलेक्शनमध्ये फार चांगला स्नेह, आम्ही दोन्ही इलेक्शन छान केले. साहेबांनी फिनलंडचं सुंदर उदाहरण दिलं, पण माझ्या माहितीत असेल फिनलंडची शंभर दोनशे वर्षातली प्रगती आहे. भारताच्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये सूर्य पृथ्वीवरती फिरतो का पृथ्वी सूर्याभोवती फिरते का, पदार्थ विज्ञान फिजिक्स मधला जगातला सगळ्यात लहान पार्टिकल कुठला आहे, अणुरेणू, त्याचा शोध पहिला भारतीयांनी लावला. सगळ्यात मोठी भारतीयांनी कुठली देणगी दिली असेल तर शून्य, आर्यभट्टाचा शून्य. त्या शून्याच्या जागेचं वैशिष्ट्य एवढं आहे की तो अलीकडे का पलीकडे ह्याच्यावर त्याची किंमत ठरत असते. मला पहिलं असं वाटायचं शिक्षण म्हणजे शेतमजुराच्या पोराने शेतकरी व्हावं, शेतकऱ्याच्या मुलाने शिक्षक व्हावं, शिक्षकाच्या मुलाने अधिकारी व्हावं, अधिकाऱ्याच्या मुलाने राजकारणात यावं, राजकारणाच्या लेकरांनी पुष्पाटो व्हावं, म्हणजे सेलिब्रिटी व्हावं. पण आता तसं राहिलेलं नाहीये. म्हणजे आपण जेव्हा समाजातला काही एखादा शेतमजुराचा मुलगा I S झाला, एखादा बिगाराचा मुलगा डेप्टी कलेक्टर झाला, क्लास वन अधिकारी झाला, हे खूप समाधान मागतो. त्याची पार्श्वभूमी जर पाहिली ना तर कुठलाच माणूस असा मूळतः वाईट असत नाही किंवा मूळतः चांगला नाही असत नाही. मी थोडा सोशॉलॉजीचा अभ्यास केला होता. एका सायंटिस्टनी दोन लेकरं, समाजशास्त्रज्ञांनी दोन लेकरं जन्म झाल्या झाल्या जंगलात सोडून गेली. नंतर दहावीस वर्षानंतर तेव्हा जी परत आली तेव्हा त्यांना माणसांची भाषा येत नव्हती, त्यांना माणसाचं सामाजिक स्तरीकरण माहीत नव्हतं, ते जंगलातल्या प्राण्यासारखे वागत होते. आता ह्याच्यात हे सगळ्यात घटक महत्वाचे असतात. विकासाच्या माणसाची सुरुवात मुखावस्था, गुदावस्था, बालपण, पौगंडावस्था, तारुण्य, प्रौढत्व, मृत्यू.
ह्यात होत असते. हे घडत असताना त्याच्यावरती अनेक गोष्टीचा प्रभाव असतो. त्यात सगळ्यात जास्त प्रभाव त्याचा शैक्षणिक व्यवस्थेत होत असतो, कारण आयुष्यातली सगळ्यात मोठी घडणारी वर्ष जी आहेत ती नर्सरीपासून ते बारावी किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत होत असतात. नंतर बारावी नंतर काय, आता बऱ्याच लोकांना अनुभव, लेकरं अल्लड आणि स्वतःचा विचार डेव्हलप होत असतो, मित्रांचा प्रभाव, कारण त्यामुळे हे जे काही चिखलाचे गोळे आहेत त्यांना पण तुमची तितक्याच तळमळीने शिकवा की जेवढं तुम्ही आता ह्या सतराशे चौसष्ट लोकांना शिकवणार आहे ते तर आपलं कामच आहे. आणि हे काम तुम्ही का करू शकतात? कारण मला इलेक्शनचा दोन वेळेसचा अनुभव आहे. माझे शिक्षक बांधव आम्ही जसं म्हणून दाखवलं तसं त्यांनी दोन्ही वेळेस काम केलं. लोकसभेला थोडी चूक झाली पण ती दुरुस्त केली, विधानसभेला अतिशय सुंदर काम केलं. केजमध्ये डॉक्टर साहेबांना माहित आहे, आम्ही अगदी रिसिव्हिंग वगैरे नाच गाणी म्हणत सगळं केलं. त्यात काय आम्हाला काय असं काय सिद्ध करायचं नव्हतं किंवा आम्ही फार खुश आहे असंही काय म्हणायचं नव्हतं. फक्त एखादा घेतलेलं काम आपण चांगलं करू शकतो हा आत्मविश्वास होता. आणि हे मी माझ्यासोबत असणाऱ्या सर्व अठराशे एकोणीसशे जे काही शिक्षक होते माझ्या टीममध्ये घेतलेले, फील्डवरती काम करणारे, की ज्यांनी लोकसभेपेक्षा सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं काम करून दिले. कारण तुम्ही जसं स्वतःला डेव्हलप करताय तसंच तुम्ही लेकरानंतर त्याहून छान डेव्हलप करू शकता. त्यामुळे हे निश्चितपणे तुम्ही काम करणार याच्याबद्दल मला बिलकुल शंका नाही. अशा कार्यक्रमाला बिलकुल आम्हाला बोलवत जा, अजिबात असं मनात आणू नको की आम्हाला वेळ असतो किंवा नसतो. चार सह्या कमी करू, पण चार माणसं जर सुधारायचा प्रयत्न केला आपण तर ज्या चुकीच्या चार कागदावर सही करायची वेळ येईल भविष्यात, ती माणसं तरी घडणार नाहीत आपल्याकडनं. आणि हे काम तुमचं आणि माझं आहे. त्यामुळे हे निश्चितपणे आपण पूर्ण करू. तुमच्या पूर्ण प्रकल्पाला शुभेच्छा आहेत. मला माहित नव्हतं मी ह्या समितीचा अध्यक्ष आहे. आता जाणीव आता जाणीवपूर्वक ह्याचे विशेष आढावे आपण घेऊ आणि हे काम यशस्वीपणे पूर्ण करून दाखवू. माझा हजार टक्के तुम्हाला सहकार्य राहील, कधीही बोला. सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. ज्ञानगंगा घरोघरी पोहोचू. श्री महेश पवार.